जय श्रीराम. तर आजच्या दिवसाची 500हून अधिक वर्ष सर्व देशवासी वाट पाहत होते आणि गेल्या काही म्हणजे एका महिन्यापासून तर असं वाटत होतं की ह्यावर्षी दिवाळी म्हणजे 2024मध्ये दिवाळी 2 वेळा साजरी होणार. गणपती बाप्पाच्या आगमनाचा जसा उत्साह असतो आणि आपण आनंद आपल्याला गगनात मावेनासा होतो, तसाच आजच्या दिवशीचा उत्साह, आस्था, भक्ती, चैतन्य गगनात मावेनासा झाला आहे. तर आज राम जन्मभूमीमध्ये आपल्या श्रीराम म्हणजे रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आमच्या गावात काही दिवसांपूर्वी अक्षता आल्या आणि अक्षतांचं वाटप झालं तेव्हापासून 22 तारखेच्या उत्सवाचे वेध लागले होते आणि आज तो दिवस उजाडला. अयोध्या जरी लांब असली तरी श्रीराम सर्वांच्या हृदयात वसतात. तर ह्या व्हिडिओमधून आजचा दिवस आम्ही कसा साजरा केला हे थोडक्यात दाखवणार आहे. चला तर मग हा भक्तिमय सोहळा पाहूया.
ही पण आहे.
चुन्याची रांगोळी ना, कोकणातली स्पेशल. थांब मी आले, थांब. रांगोळी एकदम काढली राम आणि सीताची. सकाळची सगळी तयारी करून झालेली आहे.
कोण न्यायला नाही, मग त्यांना सुट्टी होती म्हणून ते घेऊन गेले. त्यांना सुट्टी नसेल.
तर आज मी आता 1.25 किलोचा प्रसाद करणार आहे. तर 1.25 किलो प्रसादासाठी आता सगळ्यांना माहीतच असेल की सगळं सव्वाच्या प्रमाणात घ्यावं लागतं. तर 1.25 किलो रवा, 1.25 किलो तूप, 1.25 किलो साखर घेतलेली आहे. दूध मला आता आणायचं आहे आणि इथे सगळं वेलची जायफळ पूड करून ठेवले, ड्रायफ्रूट्स, बेदाणे आणि केशर काढून घेतलेली आहे. तर आधी दूध वगैरे गरम करून घेते. प्रसाद करताना मी आधी सर्व तयारी अशी करून घेते आणि मग प्रसादाला सुरुवात करते. म्हणजे काही राहून नाही जात किंवा सगळं स्टेप बाय स्टेप प्रसाद झाला की बरं वाटतं.
तुपामध्ये रवा मस्त आता भाजून घेते मी एकदम. जेवढा रवा तुम्ही चांगला भाजाल तेवढा प्रसाद हा छान होतो. रवा भाजून झाला आहे, आता यामध्ये मी केळं घालते. आधीच रवा आपल्याला भाजायचा आहे. केळं वगैरे सगळं घातल्यानंतर भाजण्याची प्रोसेस थांबते, त्याच्यामुळे आधीच मस्त रवा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता केळं मस्त मऊ करून घेते. केळं घातल्यानंतर रवा हवा मस्त थोडासा फुलला आहे. आता आपण इथे ड्रायफ्रूट्स पण घालणार आहोत. केळासोबत रवा मस्त आता एकदम फुलला आहे, ड्रायफ्रूट्स घातले आणि आता इकडे मी एकीकडे दूध पण गरम करून घेतलेलं आहे. आता मी ह्यामध्ये दूध घालते. दूध घातलं आणि आता मिक्स करून घेते. दूध पूर्णपणे रव्याने शोषून घेतलं. आता ह्यामध्ये मी साखर घालते. साखर घालून थोडी मिक्स केली आणि आता ह्या दुधात मी केशर मिक्स करून ठेवलं होतं ते घातलं आणि तुळशीची पानं घालून आता पुन्हा मी मस्त मिक्स करून घेते सगळं. मस्त आता सर्व मिक्स केलं आहे आणि आता झाकण ठेवते ना, अगदी 3-4 मिनटं मी लो फ्लेमवर वाफ काढून घेते. चला तर आता 3-4 मिनटानंतर मस्त आता आपला हा प्रसादाचा शिरा तयार आहे. आता हा श्रीरामांना नैवेद्यासाठी मी आता घेऊन जाते आमच्या गावातल्या मंदिरामध्ये. सगळी तयारी आता झालेली आहे. आम्ही रांगोळ्या वगैरे रात्रीच काढून गेलेलो. ताई झाली तयारी?
नंतर तस्वीर घेऊन ये.
काय घेऊन येतात?
तस्वीर याची रामाची.
अच्छा, प्रसाद पण आणून ठेवला आहे आणि आता इथे प्रतिमा ठेवायची आहे, तर ती तयारी सुरू आहे. सगळे आता आम्ही जमलोय, एक एक महिला येत आहेत आणि आता तयारी करतोय. खूप मस्त वाटतंय आणि गावात असा काही प्रोग्राम आहे आपल्या मंदिरात तर खूप छान वाटतंय. आणि आता थांबलोय आम्ही पूजेची, म्हणजे सगळ्यांची वाट बघतोय.
पुरुषोत्तम परमेश्वराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
हनुमंतांच्या हृदयी राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जानकी वल्लभ राजस राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
चराचरा
जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
एक ही नाम एक ही नारा.
जय श्रीराम जय श्रीराम.
एक ही नारा एक.
शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीपूर्णधनुराश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रवत्सलं जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दित आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हर तथा लिखितवान् प्रातलो पुंडरीक विशालाक्षो चीरकृष्णाजिनां. मस्त दुपारची पूजा झाली, आरती वगैरे झाली आणि आता काही आम्ही थांबलोय, जरा प्रसाद वगैरे भरून ठेवतो आणि मग घरी जाणार आहे. तुम्हालाच लावत होती का जमलेत का म्हणून. तर आता आज आम्ही सगळ्या महिलांनी मंदिरात पणत्या आणल्यात आणि सगळी रोषणाई करणार आहोत. तिकडे गेलो ना?
आजचा दिवस बघ आपला भारी वाटते नाही का?
आणि सोमवार आलाय.
हो, मस्त वाटते आजचा दिवस.
जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे कथना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय.
रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं, कृष्णा घाली तो लोळण ऐ ग धावून, काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून, आई मला ढग दे.
चला तर आजचा दिवस खूप मस्त गेला. छान उत्सव आम्ही महिलांनी साजरा केला मंदिरात आणि खूप धमाल केली. सगळ्यांनी खूप गाणी गायली, पठण केलं रामरक्षाचं. आणि इथे मी माझ्या ब्लॉगचा आता एंड करते. आशा करते तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जय श्रीराम.